नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं chiplunkar sankalp आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा आपला ब्लॉग थोडा बऱ्याच दिवसांनी येतोय, कारण पण तसं खास आहे. जात आहे आपल्या गावी मी चिपळूणमध्ये, उद्या सकाळच्या दिवा सावंतवाडी एक्सप्रेसने. तर हा आजचा आपला ब्लॉग असेल स्पेशली ट्रॅव्हलिंगचा, आणि नंतर मग संध्याकाळी आपल्या गावाकडचा व्ह्यू, म्हणजे आता पाऊस पडल्यानंतर गावाकडची हिरवळ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन मी. तर आता आपल्या सकाळी जायचं दिवा सावंतवाडी एक्सप्रेसने आपल्या गावी, नंतर मग तिथून आमच्या गावी जायला एकची मालदोली आहे चिपळूणवरून, तिथून आपल्याला जायचं आपल्या घरी कापऱ्यामध्ये. तसंच आपण व्हिडिओ सुरुवात करूया. व्हिडिओ आवडला की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल नक्की सबस्क्राईब करा.
तर फायनली आता आलो आहे मी दिवा स्टेशनला. सकाळचे वाजले साडेचार. लवकर आलो कारण गर्दी असेल म्हणून आपण लवकर आलो आहे, परंतु ही दिवा ट्रेन आपली लागलेली आहे. तर या ठिकाणी गर्दी म्हणजे अजिबातच नाही आहे. तर हळूहळू आता गर्दी होईल, कारण लोकल चालू झाल्या झाल्यानंतर थोडी थोडी गर्दी होईल. तर जाऊया आता आपण प्रथम तिकीट काढायला. तर हा ओव्हरऑल दिवा स्टेशनचा नजारा आहे. सकाळच्या बरोबर साडेचार. तर बरोबर आता एक तासाने म्हणजे वाजले साडेपाच आणि आता ट्रेन थोडी थोडी फुलं चालले आहे, कारण लोकल चालू झाल्याने आता माणसं वाढले त्यांना येणारी. आणि बघा अशा प्रकारे आता बहुतेक train seat by seat full झाले तरी पण बऱ्यापैकी. आणि आता अजूनही एक तास बाकी आहे, म्हणजे बहुतेक ट्रेनला आज पण गर्दी असणार आहे नेहमीप्रमाणेच. तर ऑन टाईम सहा सत्तावीसला आता ट्रेन सुटली आहे बरोबर, कारण ही ट्रेन आत्ता साडेसहाला सुटली म्हणजे सव्वा सातपर्यंत जाईल पनवेलला. आणि हा ओव्हरऑल आहे दिवा स्टेशनच्या बाहेरचा नजारा. पाऊस आज थोडा कमी आहे, सकाळी थोडा लागला. आता आपली ट्रेन चालू झाली आहे बरोबर साडेसहाला. तर ही एक्सप्रेस असल्यामुळे आता कमी स्टेशन थांबते. आणि हा बाहेरचा व्ह्यू आहे, दातिवली स्टेशनच्या बाहेरचा व्ह्यू आहे या ठिकाणी. इथून आता डायरेक्ट ट्रेन आपली जाईल, थांबेल ती पनवेलला. तर बरोबर सहा दहाला ट्रेन आली आपली पनवेलला. या ठिकाणी पनवेलला थोडी क्रॉसिंग असेलच, कारण या ठिकाणी समोर एक दुसरी एक्सप्रेस आहे आणि आता ही आपली दिवा सावंतवाडी, म्हणजे थोडी क्रॉसिंग भेटेल. नंतर मग आपण जाऊया पुढे. पनवेलला पण तशी गर्दी कमी आहे, नेहमीप्रमाणे गर्दी असते त्याप्रमाणे. हा आहे पनवेल स्टेशनचा व्ह्यू. या ठिकाणी सुद्धा गर्दी कमी आहे. एकंदरीत हा पनवेल स्टेशनचा नजारा आहे. बघा इकडे पुढे पण ही सगळी जनरल डब्यांची गर्दी असते दरवेळेला, पण ह्यावेळेला आता गर्दी म्हणजे काहीच नाही त्याप्रमाणे.
तर मंडळी या ठिकाणी रोह्याला आता दोन्ही ट्रेन क्रॉसिंगला थांबल्या आहेत. इकडे आहे चंदीगड तिरुवनंतपुरम आणि इकडे आपली दिवा सावंतवाडी. बहुतेक क्रॉसिंग असल्यामुळे या ठिकाणी थांबली आता ट्रेन. वाजलेत बरोबर आत्ता नऊ. तर बऱ्यापैकी आज ट्रेन टायमामध्ये आहे. वाजले साडेनऊ आणि आपली ट्रेन आली आता माणगावला. आहे माणगाव स्टेशनचा बाहेरचा व्ह्यू. थोड्या ठिकाणी पावसाचं वातावरण दिसतं आपल्याला. ते थोडी ट्रेन थांबते आणि मग पुढे जाईल ट्रेन. या ठिकाणी थोडी आता माणसं उतरलेत माणगावला. सकाळचा हा साडेनऊचा व्ह्यू आहे. थोडं ऊन पण आहे आणि थोडं पाऊस पण आहे. तर आतमध्ये एकदम ट्रेन आता बऱ्यापैकी खाली आली. आपण आलो डोअरला थोडं. या ठिकाणी वीरला येऊन ट्रेन थांबले. बघू शकता आतमध्ये गर्दी आता काहीच नाही आहे, त्यामुळे थोडं बाहेर आता डोअरला उभा आहे मी पण. हा वीर स्टेशनच्या बाहेरचा व्ह्यू, मस्त असं वातावरण या ठिकाणी. आता वीरला थोडं बऱ्यापैकी ऊन दिसतंय. वीर स्टेशनच्या बाहेरचा नजारा एकदम बघण्यासारखाच आहे खरंच. पाऊस पडल्यामुळे सगळीकडे हिरवळ हिरवळ दिसते. जबरदस्त असा व्ह्यू आहे, बघू शकता आपण. खूप म्हणजे खूपच अप्रतिम नजारा या ठिकाणी.
आणि आता आपली ट्रेन पण इथून सुटलेली आहे चिपळूणकडे जायला. तर मंडळी, सकाळच्या वाजले आता बरोबर अकरा वाजून दहा मिनटं झाली आहेत आणि आपली ट्रेन आली आता खेडला. ट्रेन एकदम आज ऑन टाईम आहे, कारण जास्त क्रॉसिंग कुठे भेटलंच नाही आहे. फायनली आपण आता आलो खेडला आणि आता अजून पुढे चाळीस मिनिटांनी आपलं चिपळूण येईल. इथे पण बऱ्यापैकी गर्दी थोडी दिसते तशी. हे आहे आपलं खेड स्टेशन आणि नंतर मग आपल्याला जायचं चिपळूणला. तर हे आहे आपल्या चिपळूणमधील छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक, भव्य दिवस. आपण आता एस टीने जातो. तर मंडळी, फायनल आता आलो आहे मी आपल्या चिपळूण बस डेपोमध्ये. वाजले तर सव्वा बारा बरोबर. आपली ट्रेन आली बाराला. नंतर तिथून मग एस टीने आलो मी चिपळूण स्टँडला. आता इथून आमची एकची मालदोली एस टी आहे आमच्या गावी कापऱ्यात जायला. तर अजूनही पाऊण तास बाकी आहे. हा आपला एस टी डेपो, भरपूर काम बाकी आहे या ठिकाणी. तर फायनली आता मी उतरलो अडीच वाजता बरोबर आमच्या कापरे बस स्टॉपवरती आणि बाबा आलेत न्यायला, थोडं सामान जास्त असल्यामुळे. आणि हा हे आहे आमच्या गावचं मंदिर श्री नागार्जुन यांचं. अडीच वाजले आता आणि आता आपण जाऊया घरी, थोडं फ्रेश वगैरे होऊया आणि पुढे व्हिडिओ आपण कंटिन्यू करू मग. तर मित्रांनो, आत्ताच जस्ट घरी आलो मी. वाजले आत्ता तीन, म्हणजे फ्रेश वगैरे झालो मी आणि भाकरी वगैरे खाऊन थोडं बाहेर पडले होते. सांगायचं म्हणजे आपली सकाळची दिवा सावंतवाडी एक्सप्रेस आहे ती चिपळूणला बरोबर पावणे बारा आली, म्हणजे ऑन टाईम होती. जास्त क्रॉसिंग कुठे भेटलं नाही जास्त म्हणजे, तर त्यामुळे ऑन टाईम आपण बाराला आलो चिपळूणला. नंतर तिथून लगेच एस टी पकडून आपण आलो आहे चिपळूण बस डेपोमध्ये. नंतर आमची एकची मालदुली होती, ती आले थोडी लेट झाली आज, तर दीडला लागेल ती, त्यामुळे घरी आल्यावर अडीच वाजला. तर एकंदरीत प्रवास खूप चांगला आला, कारण गर्दी पण नव्हती भेटली यावेळेला. आणि आपलं तिकीट तर रिझर्वेशन होतं, नॉर्मल जनरल तिकीट आले, पण बसायला चांगलं भेटलं कारण गर्दी तशी नव्हती. तसं आपण जाऊया जरा आपल्या शेतामध्ये जाऊया, बघूया कशा प्रकारे भात शेती वगैरे रुजली होती. तर गावी पाऊस वगैरे काही पडत नाही आहे, तीन चार दिवस झालेत, एक पावसाचा थेंब नाही पडला असं म्हणतात. कारण बघू शकता इकडे मागे ही आपली शेती आहे, त्या ठिकाणी फोडबेर करून झाले, परंतु एकदम धोळा पडला आहे. पाऊस मे एंडिंग नंतर लागला थोडा, त्या तेवढ्यात नंतर काही पाऊस लागला नाही. मागे आपली शेती आहे, डाळ पेरलेली चांगली झाली तिथे. बाकी बांधावरती तुरीच्या शेंगा वगैरे आहेत, भेंडी असेल, बाकी ते सगळं मम्मीने पेरले. बघूया आपण जाऊन जाऊन थोडं.
ठिकाणी आता फोडबेर करून झालेली आहे. पाऊस सध्या काही खूप म्हणजे खूपच कमी प्रमाणात आहे, ऊन पाऊस चालला आहे, पाऊस नाहीच म्हणा. त्यामुळे इकडे शेतीची कामं लवकर झाली त्यावेळेला. आत्ता हे बघताय बांधावरती आहेत तुरीच्या शेंगा आहेत, मम्मीने ठोकले तुरीच्या शेंगा आहेत, त्याचप्रमाणे भेंडीचे पण आहेत. हे बघा अशा प्रकारे या बांधाला आता तुरी ठोकल्या, त्याचं उत्पन्न आपल्याला ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत मिळतं. या सगळ्या संपूर्ण बांधाला तुरी आहेत आणि भेंडी. आणि ही आहे आपली भाताची डाळ म्हणजे भाताची रोपं, ही पण चांगली झालीत. हे आमचं शेत आहे इथे आणि इथे खाली आहे आमच्या दादाचं शेत आहे पण खाली इथे. हे बघा, हे आमच्या घरासमोर आमची शेती आहे सगळी. पण दोन्ही शेताचा फोड आणि बेर करून झालेली आहे. आणि इकडे पण बांधावरती आपल्या तुरी आणि पावटे आपले भेंडीची रोपं पा पाहायला मिळतील. हे बघा अशा प्रकारे. म्हणजे आमच्या घरासमोरील हा बगीचा आहे. या ठिकाणी सगळी फुलझाड आहेत, मोगरा आहे, बाकी शोची झाडं पण आहेत तिकडे, सुपारी आहे ते. बाकी या ठिकाणी येलो फुल असतं ते एक झाड आहे आणि इथे पिंक फुलाचं पण झाड आहे. त्याचप्रमाणे हे एक झाड आहे, याच्याकडे मला तर माहीत नाही नाव काय याचं, तुमच्याकडे गावाला नक्कीच कमेंट करून सांगा या ठिकाणी या फुलाचं नाव काय आहे ते. बाकी इथे गुलाबाची झाडं पण आहेत आणि ही सगळी शोची झाडं आहेत. हे बघा अशा प्रकारे इथे अबोली वगैरे पण आहे. बाकी ही पण व्हाईट फुलं आहेत, सिंगल मोगरा यायला बोलतो आमच्याकडे. आणि हे आहे आमचं घर. आणि हे समोर ही बघताय तुम्ही, ही खडी टाकली, त्याचं कारण म्हणजे पावसात पाय सरू नये म्हणून ही खडी टाकली आता. बाकी हा ओव्हरऑल आमच्या गावचा घराचा नजारा आहे इथून. या ठिकाणी दुर्वा पण आहे भरपूर आणि त्याचप्रमाणे इथे लिलीचं झाड आहे, त्यानंतर कळ्या येतील. बाकी सगळी आमच्या घरासमोरची झाडं आहेत, नारळ, सुपारी, चि चिकू झाड पण आहे ते. इकडे हे कढीपत्ता, बाकी इकडे हे मसाला मसाल्याचं पान काय बोलतात त्याला. इकडे केळी वगैरे आहेत आणि सुपारी पेरू इकडे आहे पुढे. आणि हे आमच्या घराच्या मागची बाजू, इकडे पण शोपी शोची झाडं लावली सगळी.
आणि इथे आहे आमचं शेत आहे आणि हे इथे आहे नळ. या नळाला पाणी एकदम तरी सध्या चोवीस तास आहे. वर्षाचे दहा महिने नक्कीच आम्हाला चोवीस तास पाणी भेटतं. बाकी हे आहे आमच्या घरासमोरची शेती. इथे मस्त असं वातावरण आहे. संध्याकाळचे वाजले आत्ता बरोबर साडेतीन वाजलेत. तर आपण जाऊया शेतामध्ये, आपण बघूया कशा प्रकारे लागवड केली ती. अजून इकडे पण आपली एक बाग आहे छोटीशी या ठिकाणी. इकडे पण नारळी आणि सुपारी, त्याचप्रमाणे पेरू, केळी सर्व आहे तिकडे पण. हे बघा या ठिकाणी पण आता ही आमची गेल्या वर्षीची सुपारीची लागवड आहे, म्हणजे जवळजवळ दोन वर्षाचं रोप आहे. बघू शकता केवढा आहे आता. ही आपली एक्स्ट्रा लागवड आहे या दोन वर्षाची. सगळी सुपारीचे रोप आहेत. जवळजवळ एक दोन तीन सहा सात आठ आठ रोप आहेत सुपारीची. तर आतमध्ये जाऊन बघूया अजून बाकी कशा प्रकारे आपलं अननस तयार झालेत का. या ठिकाणी हे साडीचं बांधून कुंपण केलं आहे. हे बघा, हे आता अननस बऱ्यापैकी तयार झालेत. एक दोन दोन तीन अननस आहेत. बघूया यावर्षी आपल्याला खायला भेटतात का. हे बघा चांगला अननस तयार झाला आहे. हे आत्ता पंधरा दिवसांनी नक्कीच पिकेल तो पण. बाकी इकडे कढीपत्ता वगैरे आहे. तिथे पण नारळ लावून ठेवला आहे. चिक्कूला काय चांगला जोर भेटत नाही. हा कमीत कमी तीन ते चार वर्ष रोप आहे, कारण इकडे वस्ता असल्यामुळे चिक्कू झाड वाढत नाही आहे. पेरू पण बऱ्यापैकी चांगलं झालं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी सगळी शोची झाडं आहेत. हे इथं लिंबू आहे, इकडे लिलीचं झाड पण आहे. बाकी सगळी शोची झाडं आहेत. आणि ही इकडे आपली छोटीशी केळीची बाग. बाकी हे इकडं काळी मिरीची वेल पण चांगली झाली आहे बघा. या संपूर्ण आंब्याला काळी मिरीची वेल गेली. आणि हा आहे इथून आमच्या घराची मागची बाजू आहे. बघू शकता हे आमचं पूर्ण शेत आहे. सगळीकडे आता मस्त एकदम पावसाळ्यातून पाहायला खूप छान वाटते. त्याचप्रमाणे बघू शकता या ठिकाणी ही एक एक कंदमूळ आहे, करिंदा. म्हणजे करिंदा बोलतात ना, म्हणजे जवळजवळ कांद्या साईजचं एक ते कंदमुळाचं फळ असतं. आपल्या कोकणातील लोकांना माहिती असेल. तर त्याचा वेल आहे. त्यासाठी सगळी कुंपण केले जेणेकरून त्याचे वेल आहेत ते हे बघा अशा प्रकारे वरती जातात. हे पण चांगले झालेत करिंदाचा वेल. बाकी इकडे हे सर्व ही पालेभाजी आहे, आपली दारची भाजी जिला बोलतो आपण ती. ही सगळी पालेभाजी आणि तुरी शेंगा आणि भेंडी. त्याचप्रमाणे चवळीच्या शेंगा पण थोडे दिसत आहेत बघा.
हे संपूर्ण बांधाला केले आहे. आमचं दरवर्षी असतं या ठिकाणी बांधाला. चवळी, दारची भाजी, तुरीच्या शेंगा आणि भेंडी अशा प्रकारे हे संपूर्ण बांधाला लावतात. ही भेंडी वगैरे गणपतीनंतर होतात. बाकी तुरी तर आपल्याला ऑक्टोबरपर्यंत दिवाळीनंतर भेटतात त्या. जवळची वरती बाजू आहे इकडे. आणि इकडे बघू शकता हे पण इथे शोची झाडं सगळी नाळासमोर. या ठिकाणी सुद्धा फुलझाडं भरपूर आहेत. सगळ्यांना आमच्या घरातल्या झाडांची आवड जास्त असल्यामुळे अशा प्रकारची झाडं आमच्या इथे लावलेली बघायला भेटेल तुम्हाला. इकडे बघू शकता जास्वंदीला पण फुलं आले, चांगला बहर आला आहे. इकडे गुलाब वगैरे सर्व आहे. तर मंडळी हा आपला छोटासा ब्लॉग ट्रॅव्हलिंग आणि आपल्या घराजवळचा फे फेरफटका हा मी या ब्लॉगबरोबर दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला नक्कीच आमच्या घराजवळचा परिसर कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओवर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटू असेच पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद अँड टेक केअर.